दूध देऊन थकली या गाई, या दुधाला भावच नाही. दूध देऊन थकली या गाई, या दुधाला भावच नाही. धंदा तोट्यात गेलाय लई, या दुधाला भावच नाही. धंदा तोट्यात गेलाय लई, या दुधाला भावच नाही. कशी सरकारला सरकारला येईना जाग, बाटली पाण्याची पाण्याची दुधाहून माग. कशी सरकारला सरकारला येईना जाग, बाटली पाण्याची पाण्याची दुधाहून माग. दूध डेरीला घालू का नाही, दूध डेरीला घालू का नाही, या दुधाला भावच नाही, या दुधाला भावच नाही. दूध देऊन थकली या गाई, या दुधाला भावच नाही. दूध देऊन थकली या गाई, या दुधाला भावच नाही. राब राबून आमचे हाल, डेरीवाले ते झाले लाल. राब राबून आमचे हाल, डेरीवाले ते झाले लाल. शेतकऱ्याला वालीच नाही, या दुधाला भावच नाही. शेतकऱ्याला वालीच नाही, या दुधाला भावच नाही. दूध देऊन थकली या गाई, या दुधाला भावच नाही. दूध देऊन थकली या गाई, या दुधाला भावच नाही. कर्ज काढून व्यवसाय मोठा केला, नाही खुराकाचा खर्च वसूल झाला. कर्ज काढून व्यवसाय मोठा केला, नाही खुराकाचा खर्च वसूल झाला. झोप येईना या कर्जाच्या पायी, झोप येईना या कर्जाच्या पायी, या कर्जाच्या पायी. या दुधाला भावच नाही, या दुधाला भावच नाही. दूध देऊन थकली या गाई, या दुधाला भावच नाही. दूध देऊन थकली या गाई, या दुधाला भावच नाही. सांग ताईच या सरकारला एवढं, भाव दुधाला बांधून द्या ना तेवढं, सांग ताईच ह्या सरकारला एवढं. भाव दुधाला बांधून द्या ना तेवढं. शेतकऱ्याची तळमळ लई, शेतकऱ्याची तळमळ लई, या दुधाला भावच नाही. शेतकऱ्याची तळमळ लई, या दुधाला भावच नाही, या दुधाला भावच नाही. दूध देऊन थकली या गाई, या दुधाला भावच नाही. धंदा तोट्यात गेलाय लई, या दुधाला भावच नाही. धंदा तोट्यात गेलाय लई, या दुधाला भावच नाही, या दुधाला भावच नाही, या दुधाला भावच नाही.